रामकृष्ण हरी. उद्या नाथषष्ठी आहे. दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस गुरुवार. या दिवशी संतपीठमध्ये आपण एक छोटीशी मीटिंग ठेवलेली आहे. वेळ आहे तीन वाजता. काही उद्दिष्ट आहेत कलावंतांना मानधन मिळवून देण्याबाबत आणि गावोगावी, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये काही आपल्यांना शाखा ओपन करायच्या आहेत. तेथे आपल्याला अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष, सहकोषाध्यक्ष, सदस्य हे टाकायचे आहेत. तरी भाविक भक्तांनी संपर्क साधावा. माझा संपर्क आहे दिव्य ज्ञान प्रसारक वारकरी मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष भागनाथ महाराज बुर्डे आखेगावकर. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव चौवेचाळीस शहाऐंशी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.